आता आम्ही आहे ना पंधराला सेक्टर पंधराला आलो होतो आणि इथून आहे ना मस्त आम्हाला गॅस पाहिजे होती मला कधीपासून. तर इकडे बघा एवढ्या गॅस आहेत. तर मी सनशाईनची चॉईस केली, ही बघा ही वाली
हा कंपनीचे घेतले हा.
सनशाईन कंपनी ही बघा. तर आता पंधराच्या मार्केटला जाऊन मस्त गॅस घेतली आणि बघा पटणी, अजून काय गहू, बघा चपातीला पट गहू, चपातीला गहू, चपाती
गहू.
आई असतं चपातीला
बनवायला आई असते, आई आईला
मी सवयीला झालं गहू, चपातीला गहू, काय करायचं? चपातीला गहू.
चपातीला गहू, गहूला चपाती.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो मस्त, आम्ही पण मजेतच आहोत. तर बघा आज आहे मंगळवार आणि आज तर तुम्हाला माहिती आहे उपवास आहे. म्हणजे काल मी तुम्हाला सांगितलं असतं, कालच्या ब्लॉगमध्ये बोलली सोमवार आणि आज मंगळवार. काय रे आज व्हिडिओ शूट करायला अंशू आहे, अंशू आहे म्हणून मस्त चालू आहे बघा. आता मी आणलेला हा पनीर अंशूसाठी. तर मस्त त्याला आता काय बनवते मी पनीर फ्राय आणि बाकीचं जेवण तर आहेच. आणि थोडासा आम्ही बाहेर पार्सल सांगितलं, थोडासा व्हेज मस्त काय सांगितलं,
नाही माहित.
राईस सांगितलंय ना कुठला तरी. तर आता बघा मस्त मी पनीर बनवायला घेते. इकडे बघा मस्त पनीर, आणि आम्ही नेहमी हाच पॅकेट घेतो. मस्त आता पनीर फ्राय करते, चला तुम्हाला दाखवते आता पनीर फ्राय करताना. बघा आता मस्त पनीर कट करते मी. आणि कसे पाहिजे, छोटे पीस पाहिजे का मोठे पाहिजे सांग तुला, कसे आवडतात असे एवढे का लहानवाले छोटेवाले बारीक असे?
कसा पण.
अजून
करा अजून याचे छोटे.
छोटे करू, लहान चावायला मजा येते असेल ते.
हम्म. नको.
हे बघा आपल्याला असे कट करून घ्यायच्यात मस्त आणि मस्त फ्रायला छोट्या मुलांना खूप जास्त आवडतात हे असे पनीर.
आवडते ना, जाऊ दे आता सांगितलं आणायला. त्या अगोदर आपला पनीर होऊ द्या पहिला. मला एका हाताने व्हिडिओ जमत नाही बघा. मला कसं चाललंय बघा व्हिडिओ शूट, बघा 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 बघा. मस्त आमचं जेवण आलेलं आहे पार्सल. पार्सल म्हणजे आम्ही काय मागवलं? राईस.
राईस आणि रोटी.
याला एक मागितली आणि रोटी घेतली. होता आपल्या इथे पण तो रोटी पाहिजे मला, रोटी सांगितली. आणि हा कुठला राईस मागवत सांगा, कुठून मागितले?
ट्रिपल Lakshmi
Lakshmi हॉटेलमधून आम्ही ऑर्डर केले बघा. मस्त लक्ष्मी हॉटेलचा. तर मीच सांगितलं ओला चला आज काहीतरी खाऊ मस्त, मी सांगितलं fried rice हे बघा.
Chinese fried rice, triple fried Chinese नाही, व्हेज, प्युअर व्हेजमधून.
पण चायनीजवरून नाही मागवला. चायनीज म्हणजे प्युअर व्हेजमधून इथे लक्ष्मी हॉटेल, लक्ष्मी हॉटेलमधून मागवले आम्ही. तर मस्त आता तुम्ही पण या जेवायला. आणि आज चाललो बाहेर म्हणून जरा मी सांगितलं ओला मागवा म्हणून ना हो. आम्हाला जायचं जरा बाहेर आज. बोला कुठे जायचं आहे? हा बघा व्हेज वाटतं आपल्याला. हा बघा व्हेज राईस मागवले, व्हेज राईस सांगितलेला आम्ही.
राईस व्हेज मंचुरियन असतं ना याच्यात?
हा बघा असा गुलाबजाम असतो याच्यात.
<laughs> मंचुरियन,
मग शॉर्टकट बोलायचं मग आता काय करायचं. मंचुरियन किती देऊ?
veg Manchurian,
एक वन अँड ओनली.
याला ग्रेव्ही देते बघ थोडीशी.
बस.
चला आता मस्त या मंडळी जेवायला. आज आम्ही मस्त खातो fried rice, fried rice, triple rice.
triple rice.
सर्वात पहिला मी तर पनीरच खाईन, कारण की माझा मी बनवलेला फ्राय पनीर मला खूप जास्त आवडते.
असं आहे का? कसं लागतं बघू.
बघा याचा आवड पण बघा, ह्याचं पण पनीर उचलला. तर चला आता मस्त जेवून घेतो आणि पण जेवायला बसले आता. आणि जेवल्यानंतर आम्ही जाणार आहोत घनसोलीला ना हो. तर आता तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटू आम्ही मस्त. बाय. मगाशी आहे ना आम्ही थोडा वेळ जेवलो आणि आणखीन अभ्यासाला बसलेला. मग व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केले कारण की एक्झाम चालू झाली याची उद्यापासून ना रे. आता कसा मस्ती करतो तू? दाखवू का ब्लॉगमध्ये? दाखवू काय रे? तर चला आता आम्ही निघतो, खाली जातो, बघूया. आता घनसोलीमध्ये जायचं आहे मला. आणि तिकडनं गहू घेतल्यात आणि पटणी थोडी ते त्याला द्यायची आहे, ती पण देते. आणि याला आई सोडते अंशूला आणि आम्ही दोघेजण जाऊन येतो. बघतो आम्हाला खूप काय पण घ्यायचं आहे, पण आता त्याची एक्झाममध्ये चालू झाले उद्यापासून. तर बघूया थोडासा काय घेऊ वस्तू. जर आज फायनल जर आवडलं तरच घेऊ, नाहीतर फक्त बघून येऊ आम्ही आज कसं आहे काय ते प्राईस वगैरे. चला जाऊया आपण खाली. ओ जवळ उतर गेलं तर ऑफिसला आता जाऊया आपण. मगाशी ब्लॉग नाही केला कारण की याचा मगाशी अभ्यास करतो अंशू, तर काय ब्लॉगच नाही केला शूट. तर चला आता निघूया आपण, खाली जाऊया. बघा आता मी आली खाली ऑफिसमध्ये आणि आम्ही चाललो आता, निघतो बघा. चला पण घेते अंशूला पण.
चलो
चला तिथं काय करणार आहे तो, त्याला बघते काय पण असं होतं.
चलो.
लगेच येऊ आपण, लगेच येऊ. नाही येत, नाही येत तो आज. मग अभ्यास तर घ्यायचा ना. सगळं फिरायला चाललं बघा लक्काला. त्याचे एक्झाम आहे उद्या, पेपर आहे. नाही अभ्यास केला मग त्याने थोडा वेळ राहू दे बाहेर जरा हवा ना. चला तर चला आहे बघा, आता वाजले संध्याकाळचे सात आणि आता आम्ही निघालो घनसोलीमध्ये जायला. बघूया आता तिथे आम्हाला भेटते का नाही, बघायला चाललो मला आज. बघा इकडे बघत पण नाही, बघा कशी चालली.
गार्डनला लय.
हम्म गार्डनला नाही. हंशीला सोडला आईच्या इथे, त्याला नाही यायचा. हो आणि मी चालले बघा. बघा आता आम्ही पोहोचलो सिग्नल पर्यंत आपल्या. चला आता बघूया घनसोलीला जे आम्हाला पाहिजे ती वस्तू आता त्याच्यात आवडते का नाही मला बघतो आम्ही, त्याच्यानंतरच फिक्स करू घ्यायचा की नाही ते बघूया. चला पहिला बघतो, चॉईसवर आहे, आवडला तर घेऊ नाही तर नाही. ओके चलो बघा आता आम्ही पोहोचलो आणि इकडे बघा हा ना एल जी.
हा,
चला बघूया याच्यामध्ये आता आम्हाला जे पाहिजे ती वस्तू भेटते की नाही ते. चला हा हा इथे नसते तर आम्ही नंतर पुढे बघू, दुसरा एक दुकान आहे ना, दुसरा एक शॉप आहे.
पुढे
चला जाऊ. मी ना एल जी शॉपमधून निघालो, म्हणजे एल जी दुकानातून निघालो कारण की तिकडे आम्हाला नाही भेटला. एल जीच होते ना फक्त, सर्व एल जीचे होते.
सगळं
आता इकडे बघू कुठे आहे दुसरा टॉप टेन मध्ये बघूया.
टॉप टेन.
चला हा बघा आला टॉप टेन समोर. मी आहे ना पंधराला सेक्टर पंधराला आलो होतो आणि इथून आहे ना मस्त आम्हाला गॅस पाहिजे होती मला कधीपासून. तर इकडे बघा एवढ्या गॅस आहेत. तर मी सनशाईनची चॉईस केली, ही बघा ही वाली, ह्याच्यामध्ये साईज छोटी, त्यांनी पॅक केली ही बघा. हा ही वाली गॅस घेतली बघा मी सनशाईन. बघा आपका नाम बोलो.
प्रकाश.
प्रकाश. बघा यांच्याकडून आम्ही घेतली गॅस,
यांच्याच यांच्याच इथून घेतो आपण.
आम्ही इथूनच घेतो हमेशा. बघा दोन शॉप आहेत त्याचे इकडे, हा एक आहे आणि पुढे पण आहे, तीन आहेत का बघा, तीन शॉप आहेत त्यांचे आणि सर्व आहेत बघा, मिक्सर, ॲक्वा सगळं ना.
तीन आहे. हम्म. सगळे ब्रँडेड कंपनी भेटत आहे.
सांगा तुम्ही, सांगा काय काय असतं इथे, काय काय भेटते.
सगळे ब्रँडेड कंपनी भेटत आहे. सगळे branded company, mixer, cooker, cooktop, घरघंटी,
हा बघा तुम्हाला कोणत्या वस्तू पाहिजे ना इकडे भेटून जातील आपल्या जवळच मस्त कोपऱ्याला.
चिमणी, वॉटर प्युरिफायर,
चिमणी हे बघा, फॅन
मेवणी.
गीजर.
हे बघा, बजाज हे बघा, चिमणी वगैरे आहेत सर्व, मिक्सर, गॅस खूप साऱ्या क्वालिटीचे आहेत बघा, जे पाहिजे त्या, प्रेस्टीज, एवढ्या गॅस आहेत. चला आता आमची घेऊन झाली, आम्ही घेतली बघा इथूनच. आता नेऊ घरी.
सनशाईनची.
सनशाईन,
हा कंपनीचे घेतले हा.
सनशाईन कंपनी बघा. काय डिस्काउंट भेटेल तुम्ही या ना, भेटेल का नाही मग बघा इथून गॅस घ्या त्यांच्या जवळून तुम्ही, कोणाला पाहिजे असतील तर इकडे या सेक्टर पंधरा.
हो हो हो.
आम्ही ना ज्या दुकानातून गॅस घेतलाय ना ते तुम्हाला सांगतील प्रॉपर ॲड्रेस काय इकडचा, कोणाला पाहिजे असेल तर सांगा तुम्ही.
Kamal sales and service, sector eighteen, building num plot number आहे thirty five, crystal city building, sector eighteen, near by Bhaji market,
हां thirty five. तर बघा तुम्हाला त्याने ॲड्रेस सांगितला इकडचा, जर कोणाला पाहिजे असेल gas, mixer, shop number eight, असे त्यांचे तीन शॉप आहेत.
shop number eight.
आणि आता इथे आम्ही इथून घेतली बघा
एक एट आहे, एक फिफ्टीन आहे, एक नाईन्टीन आहे.
नाईन्टीन आहे, एवढे शॉप आहेत त्यांचे तीन. जर कोणाला कुठली वस्तू पाहिजे असेल तर तुम्हाला सर्व भेटून जातील इकडे. हे बघा चला, आपला घेऊन झाला, आता निघायचा.
ठीक आहे, मी पाठवतो.
चलो. बघा, इकडे नाव आहे कमल सेल्स अँड सर्व्हिस. आम्ही या शॉपमधून घेतला गॅस आणि यांचे तीन आहेत असे ना. आणि इकडे आहे भाजी मार्केट समोरच.
इथेच जाऊ ना.
हे बघा, भाजी मार्केटच्या इथे बाजूलाच आहे. आम्ही आहे ना डायरेक्ट घनसोलीमधून आम्ही आलो सेक्टर पंधरा मार्केटला, आपल्या सेक्टर पंधराच्या मार्केटला, कारण की तिकडे आपला नाही ना झाला, तिथे नाही घेतला, कारण की आम्ही फक्त बघायलाच गेलेलो, आवडतं की नाही पहिला बघितला, नाही तर मग इथे आलो आम्ही.
नाही.
हे बघा, इथे समोरच आहे आपला शॉप. इकडे असे तीन त्यांचे शॉप आहेत बघा. कमल, कमल नाव आहे शॉपचं. हा काय हा मस्त माझी नवीन गॅस चेंज.
गॅस उद्या येणार आहे, उद्या.
<laughs> माझी गॅस आली दुसरी गॅस, दुसरी नाही तिसरी ना, तिसरी गॅस झाली माझी, चौथी.
हा, ठीक आहे, चौथी आहे. चौथी आहे.
नको जास्त भांड फुटतील आता. चला आता मस्त नवीन गॅस येणार आहे माझी, तुम्हाला दाखवेन मी ती पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेनच. आता जातो घरी अंशू जवळ, आईच्या इथे अंशू.
आणि जुनी गॅस जाणार आहे आपली.
जुनी गॅस जाईल माझी, इथं रिटर्न येईल या शॉपमध्ये ना. चला आता भेटते अंशू जवळ गेल्यावर तुम्हाला जवळ, आईच्या जवळ, आईच्या इथे. बघा आम्ही आलो आता पंधराच्या मार्केटला जाऊन मस्त गॅस घेतली. आणि बघा पटणी, अजून काय गहू, बघा चपातीला पट गहू, चपातीला गहू, चपातीला बघा आई
आई हसता चपातीला
मम्मीला सवय आता गहू चपातीला गहू काय करायचं?
असते, आई आईला
चपातीला गहू.
चपातीला गहू, गहूला चपाती. आता आम्ही जाऊलो मस्त चक्कीत जायचं दलायला. बघा आई मस्त दळून घेऊ आणि जाऊ घरी.
दळून
तू आलास?
हा
कुठून आलास तू?
हा ठीक.
तू ये दलाला गेलास ना, ये दलाला गेलास ना तू? ले लो गहू, ले लो चावल, ले लो. मग काय देऊ?
दे सूप दे, सूप दे.
आई
काय रे, कधी आलास तू?
बाबा काय बाबा काय
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर रे.
दात बघा, दाताला आला दात बघा तुम्ही त्याचं दात बघा, हे बघ दात बघ किती मोठं झालंय.
दात आहे, दात आहे, दात आहे
दात दाखव,
रात बघा
जा.
हे बघ दात किती मोठं झालंय बघ.
दाखव बघा
ही काय वरती कर, वरती ई.
दाखव लवकर.
बाय ज्याला काय गो मग जा तुझा पण टाक गावात लगत चाव लावून टाकील तो गौ.
चल माझा चलो चावल लेके चलो. चल तिथे बघ.
जा ना तू मावशी जायला नाही मग गिरण बंद करील तो.
ए सुक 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 येईल. चल मी चालले. ओके तू आईच्या बघा जा ने, जा ने, जा जा ने, जा तुला ने.
पाच पाच किलो सुटतंय.
हा जा जा ने. काय त्याच्यात हाय काय हाय काय पहिले सांग मला.
चावून नको बाबा पारशील नको ये.
बघा बघा कसला पडशील, उलटा पडशील, उलटा उलटा पडशील. उतर उतर
जर आहे
दे इकडं.
खाली, जा जा अंशू जा.
जर आहे नको जर आहे वर नाही जर आहे
बघा कसं ऐकत नाही, बघा गेला. बघा बघा माझी पिशवी घेऊन चालले. उचलत नाही त्याला तरी काय चालले बघा याचा, उचलत नाही त्याला बघा, पिशवी उचलते बघा याला. हा ए,
पारशील
उद्या पडशील असा.
पाच किलो उचलले मग.
काय बघू दे, नको नको दे. तू बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय कर.
चल फार्म फार्म फार्मला चाललो येते.
काय
ए काय पैसे काय तोलू आलो का आम्ही पैसे दे.
फार्म हे फार्मला येते. फार्मला येते का फार्म? आम्ही चाललो फार्म.
दहा रुपये दे,
फार्मला येते का?
चला.
चल, पैसे
दहा दहा रुपये द्यास.
हे घे, हे घे पैसे, हे घे, हे घे
नाही माझ्याजवळ.
पैसे हाय हाय आई काय देऊ, काय देऊ, काय
पैसे, हे घे, हे घे, घे पैसे,
पैसे नाही.
देऊ? दहा रुपये माग, दहा रुपये दे त्याला.
नाही ना पैसे.
बाबू कुठे पैसे आहेत?
हे घे पैसे. एक
थांब बघताय का, बघते थांब, बघते थांब.
पैसे नाही. पाचशे पैसे पाहिजे.
एक जा वीस रुपये मध्ये विकलास तू.
हा याला पैसे पाहिजे बघा. हा
पप्पी दे, पप्पीला पप्पी दे, पप्पी दे.
पप्पी दे लवकर आता.
ए
पैसे पैसे.
पप्पी दे ना, टोपी द्यावा लागला ना मला. कोण दिलं? अशा ओ शा अशा ओ शा नाही थांब, मला देऊ पहिला, मला पादे पहिला, मम्मीला पादे. अजून तुला मी देऊ? हा बाय कर, बाय कर. आता काय देऊ? काय? हा तुझी इंग्लिश भाषा समजा नाही मला.
पेन्सिल पावसाळ.
टाटा टाटा टाटा, बाय बाय. जा जा.
आता बाय कर, बाय कर ना. चालला कुठे झाला बघा. बाय कर बघा, परत आला बघा. पैसे दिले तरी परत आला बघा खाली. पडशील पडशील तू, जा आता. हे खाऊ घे, तू खाऊ घे, मग खाऊ दे तुला. जा मला बाय कर, तू बाय कर. बाय बाबू, बाय. जा. हा मी आले उद्या ये ना, उद्या. हा उद्या ये ना तुला घ्यायला. जा चला, मागे लागलं बघा, निघालो आम्ही. चला बघा माव कशी चालली बघा, कशी अंधारात. तर चला आम्ही आता आलो मगाशी घरी आणि बघा मस्त नारळ आणलं उन्हा अक्का आपला नारळ आणि बघा चटणी बनवली मस्त इथे. मस्त भाकरीने खायला आम्हाला चटणी जेवायला. आता मगाशी खाल्लेली भाजी आणि आता केवल्याची आमटी ती गरम करते आणि अंशुला ही चटणी पाहिजे होती.
भजी बी आहे.
हा भजी पण आहे ती भजी. आता भाजी भजी आणि तो जो राईस आहे तो गरम करते आणि चटणी मस्त आम्ही जेवतो आता. बघा भाकरी सांगितलेलं मी आज ऑर्डरच्या, तर भाकरी पण सांग आणल्यात. हे बघा मस्त चटणी झाली. आता टेस्ट करून बघू आपण कसे आहे. मीठ बघूया झाले का नाही बरोबर. हा बघा आता मला अंशुला जेवायला दिला मस्त चटणी आणि भाकरी. आणि कशी लागते? बरोबर झाले का? इथं बघ मग खा. अंशू जेवते मस्त चटणी भाकरी तारक मेहता बघताना. आता जेवायला वाढायला वाढते मी मस्त भाकरी गरम करून घेतली परत मस्त चटणी. ही बघा चटणी आपली आणि इकडे मस्त आपली भजवा केवढी होती कालची, ते आता मस्त गरम केली आम्ही. मला बघ खायला लगेच कसे. आता मस्त पहिले जेवण वाढते आणि भेटते तुम्हाला. चला आता अंशूला तर जेवण दिला, जेवायला बसला अंशू इथे वरती डायनिंग टेबलवर. हा बघा अंशू वरती बसले इथे आणि आता ओ आणि मी इकडे बसतो जेवायला मस्त. तर ओ येतात जरा आतमध्ये गेल्यात. तर आता आम्ही जेवायला बसतो आहोत मस्त. हे बघा आता पहिला आहे ना मस्त जेवून घेते गरमागरम. इकडे भजी, मस्त चटणी, पनीर आणि भाकरी. तर आता ओ येतात, आम्ही जेवून घेतो पहिला मस्त आणि तुम्हाला ना जेवण वगैरे झाल्यानंतरच भेटू. चला जेवून घेते मस्त. अंशू पण बसला आहे बघा. चला जेवतो आणि भेटते तुम्हाला नंतर. आता काम पण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मला. किचन क्लीन झाला आता जस्ट, भांडी वगैरे घासून घेतली. इकडे बघा, आता जस्ट काम वगैरे आवरून झाला माझं, किचन वगैरे क्लीन करून भांडी वगैरे घासून झाला आत्ता जस्ट. तर आता काय, आता जरा फ्रेश वगैरे होते मस्त. आणि हा अंशू तर झोपला माझा पिल्लू. तर चला आम्ही पण लवकरच झोपतो, कारण की उद्या त्यांची पुन्हा एकदा स्कूल आणि स्कूल म्हणजे यांची उद्यापासून एक्झाम चालू, पहिला पेपर आहे यांचा उद्या. तर आता थोडे ब्लॉग येतील आपले, तर मी स्वतःच असं घरात घरातलेच ब्लॉग जास्त करेन. जसं बाहेर आता कुठे जास्त बाहेर नाही जाणार, गेलो तर फार्म हाऊस वगैरे बघूया. जर आता सुट्टी वगैरे असली मध्ये तर कुठे गेलो तर जाऊ, नाही तर मग घरातलेच ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा तोपर्यंत. आता यांची एक्झाम चालू आहे तोपर्यंत बघू, जर अंशुला मध्ये असेल सुट्टी तेव्हा कधी जर गेलो आम्ही फार्म फार्मवर वगैरे तर नक्कीच ब्लॉग करेन. तर चला आजच्यासाठी बस एवढाच, असाच घरात ब्लॉग केला. कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय अँड गुड नाईट.